तर अनेक वर्षांचा गडावरचा जो काही अंधार होता तो दादांच्या माध्यमातून आज दूर झालेला आहे अनेक वर्षापासून मुलांचं शिक्षण असेल काही कामकाज असेल तर ते सगळं अंधारामध्ये आणि खूप समस्या यायच्या पण दादानी गडावरती येऊन गेल्या आणि गडावरच्या रहिवाशांची परिस्थिती पाहून त्यांना एवढा कळवळा आला की काहीतरी माझ्या बांधवांसाठी धनगर समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते येऊन गेल्याच्या नंतर काहीच दिवसात गडावरती अनेक म्हणजे लाख लाखाचे ते प्रोजेक्ट असतील ते चोवीस पंचवीस घरांमध्ये दादानी मनापासून खूप खूप आभार आणि असेच दादा आमच्या सोबत आणि दादांना गाड्यावरती आल्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला खूप आनंद होते दादा गाड्यावरती तर इतके वर्ष आपण अंधारात बाबा आपण म्हणाला आपली काही लहान मुलं असतील त्यांना देखील अभ्यासाला अडचण निर्माण व्हायची आणि आता ती अडचण कशी दूर झालेली आणि मुलांचा शिक्षणाचा मार्ग कसा सुलभ झाला चांगल्या पद्धतीने मुलं पण अभ्यास करत आहेत त्यांना पण आनंद आहे आणि घरात आता अनेक काही दिवसांची केअर काचरा होता तो आता त्या सोलरच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे स्वच्छता घरात एकदम आता तापती पाहिजे घरातली स्वच्छता झालेली आहे आणि आमची घरातली माणसं पण अगदी आनंदी आहेत त्यांचे मोबाईल चार्ज व्हायचे नसायचे पण आता मोबाईल सुद्धा चार्ज होतात त्यांना लांब जायला लागायचं चा, मोबाईल चार्ज करण्यासाठी तर ती पण मिक्सर पण लागतो आपल्या घरगुती घरासाठी मिक्सरचा पण वापर होतो म्हणून आम्हाला खूप आनंद आहे आणि दादांचा आम्ही मानू तितके आभार कमीच आहे तर अंधाराच्यामुळे अनेकशा घटना घडल्यात काही जण जनावर देखील परिवाराला चावले आहेत अंधारामुळे ते न दिसल्यामुळे आता सुरक्षा दृष्टिकोनातून आपल्याला कसं वाटतं आहे आता खूपच चांगलं वाटतंय आणि सगळ्यांनाच असा उत्साह आहे सगळ्यांना की आमच्यासोबत आज दादा आमच्यासाठी आहेत म्हणून की कुठली समस्या आली तरी आमच्या आमच्यासाठी ते ठामपणे उभे राहतात असेच दादांचा पाठिंबा आमच्यासोबत कायम राहावा अशीच आमची इच्छा आहे धन्यवाद